न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराचे राजकीय वातावरण सध्या निर्णायक वळणावर आले आहे. नगराध्यक्ष पदासाठी विश्वास बडोगे यांच्यासाठी मतदारांकडून आणि कार्यकर्त्यांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत असून यामुळे इतर पक्षांच्या उमेदवारांच्या चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. सामाजिक कार्यकर्ते भीमराव बडोगे यांच्या जनसंपर्क शक्तीचा मोठा आधार विश्वास बडोगे यांना नवापूरच्या जनसामान्य नागरिकांशी जुळलेले भीमराव बडोगे यांचे खंबीर पाठबळ लाभले आहे. विश्वास बडोगे हे भीमराव बडोगे यांचे चिरंजीव आहेत. भीमराव बडोगे यांच्या जुन्या जनसंपर्काची संपूर्ण ताकद विश्वास बडोगे यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. भीमराव बडोगे यांच्या जनसंपर्कामुळे विश्वास बडोगे यांना नवापूरच्या प्रत्येक वार्डातून व प्रभागातून प्रचंड आणि उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. भीमराव बडोगे यांनी वर्षानुवर्ष नागरिकांशी जपलेले जीवाभावाचे नाते हेच विश्वास बडोगे यांच्या समर्थनाचे मुख्य कारण ठरले आहे. विश्वास बडोगे यांना मिळणाऱ्या या मोठ्या प्रतिसादासमोर अन्य पक्षांचे व अनेक दिग्गज इच्छुकांचे उमेदवार आपोआपच पिछाडीवर पडले आहेत. भीमराव बडोगे यांच्या जनसंपर्काच्या प्रभावामुळे नागरिकांचा कल स्पष्टपणे विश्वास बडोगे यांच्याकडे झुकलेला दिसत आहे. निवडणूक विश्लेषकांच्या मते विश्वास बडोगे यांचं समर्थन वाढणे हे केवळ त्यांच्या उमेदवारीमुळे नसून मागील अनेक वर्षाच्या जनसेवा आणि लोकांमध्ये असलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.